नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण संजय गांधी अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. डिसेंबरचा हप्ता नेमका कधी येणार, दहा डिसेंबरची तारीख नक्की कोणासाठी आहे, हिवाळी अधिवेशनात काय निर्णय होणार, कोणाला आधार व्हेरिफिकेशन करणे बंधनकारक आहे, ही सर्व माहिती अगदी तपशिलावर या व्हिडिओमध्ये आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि इतर सरकारी योजनांचे लेटेस्ट अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील. मित्रांनो, डिसेंबरचा हप्ता विलंब अजून का आला नाही जाणून घेऊया. डिसेंबरचा हप्ता सामान्यतः पाच तारखेला अपेक्षित होता, पण पाच तारखेला हप्ता जमा झालेला नाही. मागील नोव्हेंबर महिन्यातही हप्ता खूप उशिरा जमा झाला होता. मित्रांनो, हिवाळी अधिवेशन सुरू, सर्वांचे लक्ष इथेच लागले आहे. महाराष्ट्र विधानसभेचे हिवाळी अधिवेशन सुरू झाले आहे. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अनुदान वाढीबाबतचा निर्णय, डिसेंबर हप्त्याबाबतचा शासन निर्णय वाट पाहण्यासारखे मुद्दे आहेत. आणि मित्रांनो, दहा डिसेंबरचा मुद्दा अनेक जण गैरसमज करत आहेत. यातील सर्वात महत्त्वाची माहिती, दहा डिसेंबर ही हप्ता जमा होण्याची तारीख नाही, ही तारीख आहे आधार व्हेरिफिकेशन करण्याची अंतिम तारीख. सरकारने ही तारीख निश्चित दिली आहे. या तारखेआधी आधार व्हेरिफिकेशन न केल्यास हप्ता मिळणार नाही. मित्रांनो, आता जाणून घेऊया कोणाला आधार व्हेरिफिकेशन करणे बंधनकारक आहे. फक्त त्या लाभार्थ्यांसाठी आधार व्हेरिफिकेशन करायचे आहे ज्यांचे ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर महिन्याचे हप्ते वेळेवर जमा झालेले नाहीत. दिव्यांग लाभार्थी, श्रावणबाळ योजना, इतर सर्व योजना ज्यांचा हप्ता अडकलेला आहे त्यांनी हा प्रोसेस करणे आवश्यक आहे. उदाहरण देऊन सांगायचं झालं तर नोव्हेंबर हप्ता दीड हजार ऐवजी फक्त एक हजार रुपये जमा झाला असेल किंवा हप्ता येत नसेल तर आधार व्हेरिफिकेशन करणे अनिवार्य आहे. मित्रांनो, केवायसी देखील बंधनकारक. जर तुमची ई केवायसी बाकी असेल तर ती पूर्ण करा. केवायसी किंवा आधार व्हेरिफिकेशन न केल्यास हप्ता मिळणार नाही. मित्रांनो, आता जाणून घेऊया व्हेरिफिकेशन कुठे करायचे. तहसील कार्यालयात जा. प्रत्येक तहसील कार्यालयाने स्वतःची तारीख देखील दिलेली असू शकते. तेथे जाऊन प्रक्रियेचा अवलंब करणे आवश्यक आहे. मित्रांनो, आता जाणून घेऊया डिसेंबर हप्ता केव्हा येण्याची शक्यता आहे. हिवाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनात शासन निर्णय होण्याची शक्यता आहे. बारा डिसेंबरच्या आसपास जी आर शासन निर्णय येऊ शकतो. वीस डिसेंबर पर्यंत हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. अनुदान वाढीबाबत शक्यता. अधिवेशनादरम्यान दिव्यांग व विधवा लाभार्थ्यांसाठी आंदोलन झाले होते. पेन्शन वाढवण्याची मागणी झाली होती. या संदर्भातही निर्णय अधिवेशनात येऊ शकतो.
मित्रांनो, अंतिम सूचना, ज्यांचे हप्ते नियमित येत आहेत त्यांनी व्हेरिफिकेशन करण्याची गरज नाही. फक्त ज्यांचे हप्ते अडकले आहेत त्यांच्यासाठीच व्हेरिफिकेशन बंधनकारक आहे. दहा डिसेंबरचे आधार व्हेरिफिकेशन वेळेवर करा. तर मित्रांनो, ही होती संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या डिसेंबर हप्त्याबाबतची संपूर्ण माहिती. तुमचा हप्ता अडकला आहे का? तुम्ही आधार व्हेरिफिकेशन केले आहे का? कमेंटमध्ये नक्की कळवा. जर असेच तुम्हाला दैनंदिन अपडेट मोबाईलवर हवे असतील तर आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपला जॉईन करा. व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपला जॉईन करा. व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण पुढील महत्त्वाचे सरकारी योजना अपडेट घेऊन आम्ही पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.